नगर अर्बन बँक कर्ज घोटाळा प्रकरणी एव्हीआय इंजिनिअरिंग कंपनीचे संचालक अविनाश प्रभाकर वैकर, राहणार रासने नगर, सावेडी, अहमदनगर याला सोमवारी 4 मार्चला पहाटे 3:30 वाजता राहत्या घरातून अटक करण्यात आली. शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने सदर कारवाई केली. कर्ज रकमेचा गैरवापर करणे, दुसऱ्या बँकेचे कर्ज फेडण्यासाठी रक्कम वापरणे यासह दुसऱ्या कर्जदाराच्या खात्यातून वैकर याच्या खात्यात काही रक्कम वर्ग झाल्याचे समोर आले. दरम्यान वैकराला 7 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वैकर याने एव्हीआय इंजिनिअरिंग वर्क्सच्या नावे व्यवसायाकरता माल खरेदी विक्री तसेच व्यवसायासाठी खेळते भांडवल म्हणून वेळोवेळी 2 कोटी 67 लाख रुपये कर्ज घेतले. यातील काही रक्कम दुसऱ्या बँकेचे कर्ज फेडण्यासाठी, काही रक्कम स्वतःच्या नावे मुदत ठेवमध्ये गुंतवणुकीसाठी, काही रक्कम वैयक्तिक खरेदीसाठी आणि काही रक्कम रोख स्वरूपात काढून कर्ज रकमेचा गैरवापर केला. तसेच एव्हीआय इंजिनिअरिंग वर्क्सच्या बँक खात्यावर कर्जदार आरोपी व्यंकटेश डेव्हलपर्स यांच्या नावाने मंजूर कर्ज रकमेतून 69,60,000 रुपये वर्ग झाले आहेत. ही रक्कम बँकेच्या HOBIT खात्यावरून बँकेचे कर्जदार पन्नालाल बगाडिया यांच्या वैयक्तिक बँक खात्यामध्ये वर्ग झालेल्या रकमेतून परत केल्याचे चेकद्वारे दाखवण्यात आले आहे. या सर्व गैरव्यवहाराचा तपास करणे, अपहाराची रक्कम हस्तगत करणे यासाठी पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी सरकारी वकील मंगेश दिवाणे यांनी न्यायालयात केली. त्यानुसार न्यायालयाने 7 मार्च पर्यंत वैकर याला पोलीस कोठडी सुनावली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.